मिरजेत ॲडव्होकेट बिलकिस बुजरूक यांचा काँग्रेस पक्षातून उमेदवारी अर्ज दाखल. राष्ट्रवादी ajitpawar पक्षाने उमेदवारी डावलल्याने बंड, भावाभावांचं भांडण हे नाटक, जनता नक्कीच उत्तर देईल, बिलकिस बुजरूक. ॲडव्होकेट बिलकिस बुजरूक यांनी आज परत काँग्रेस पक्षातून प्रभाग क्रमांक 6मध्ये उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. राष्ट्रवादी पक्षाने ऐनवेळी त्यांची उमेदवारी डावलल्याने त्यांनी बंडाचा झेंडा हाती घेऊन थेट काँग्रेस पक्षाची उमेदवारी घेतलेली आहे. काही दिवसांपूर्वी माजी महापौर मैनुद्दीन बागवान यांच्या नेतृत्वाखाली ॲडव्होकेट बिलकिस बुजरूक यांनी राष्ट्रवादी पक्षात प्रवेश केला होता. काल माजी महापौर मैनुद्दीन बागवान आणि बिलकिस बुजरूक यांनी शक्ती प्रदर्शन रॅली काढून राष्ट्रवादी पक्षातून दोघांनी उमेदवारी अर्ज दाखल केला होता. पण बिलकिस बुजरूक यांना एबी फॉर्म न देता पक्षाने दुसऱ्याच उमेदवाराला उमेदवारी दिली. बिलकिस बुजरूक यांची उमेदवारी डावलल्याने स्थानिक नेत्यांवर त्यांनी तीव्र नाराजी व्यक्त केली. बिलकिस बुजरूक आणि मुबीना बागवान यांनी काँग्रेस पक्षाकडून प्रभाग क्रमांक 6मध्ये शक्तीप्रदर्शन करून आज पुन्हा उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. भावाभावांचं नाटक हे करून दोन्ही उमेदवारी एकाच घरात मिळवली, जनता त्यांना उत्तर देईल असा इशारा यावेळी बिलकिस बुजरूक यांनी दिलेला आहे.
SANGLI मिरज कुपवाड शहर महानगरपालिका निवडणूक 2025-26 साठी प्रभाग क्रमांक 6 मधून मी ॲडव्होकेट बिलकिस शेख बुजरुक आणि मुबीना बागवान यांनी काँग्रेस पक्षातर्फे आज फॉर्म भरलेला आहे. आम्हाला यापूर्वी राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे तिकीट मिळेल आणि एबी फॉर्म मिळेल अशी आम्हाला आश्वासन देऊन पक्षप्रवेश करण्यात आलेला होता. पण स्थानिक जे राजकारण आहे, भावाभावांचे भांडणं असं दाखवून जे झालेलं नाटक होता, त्यानंतर हे जे काय झालेलं आहे ते सर्व मिरजकरांनी आज पाहिलेलं आहे. आम्ही नक्कीच याला उत्तर देऊ आणि आम्ही नाही उत्तर देणार, हे मिरजेची जनता नक्कीच उत्तर देईल.
Bureau report, SBN Marathi, Miraj.